cake आणि pestry वगैरे.
30 रुपीज़ एक पीस, ये 50, ये भी 50, ये सब 50.
Buy 1 get 1 free आहे. आणि जर तुम्हाला सिंगल बर्गर घेतला तर 40% ऑफ. Veg आणि नॉनव्हेज कसं आहे?
Pure veg आहे sir.
Pure veg, non veg नाही.
नॉन.
कसं आहे?
एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपण dadar ला आलो आहोत आणि त्या आल्या आल्या पावसाचे आगमन पण झाले. आता इकडे आम्ही आलो आहोत U2 franchise येथे, कारण U2 फ्रँचायझीची अशी offer असते की एकावर एक काही ना काहीतरी फ्री असते. आता U2 cake शॉपची आम्ही व्हिडिओ केली होती, त्यामध्ये एकावर एक cake फ्री होता. जर आपण 300चा एक cake घेतला ना, मग त्याच बजेटमध्ये तुम्हाला पाहिजे ते तो फ्लेवर तुम्हाला भेटत होता. आता इथे U2 burger shop आहे, आता आपण तिकडे आलो आहे. तिथे कोणत्या offer आहेत आणि सोबत काय काय नवीन नवीन आहेत ना, ते आपण बघू. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि इथे आपल्यासोबत नेहमीप्रमाणे आहे प्रथमेश. हे बघ, इथे समोर आहे U2 burger shop. हे dadar ईस्टला आहे आणि dadar ईस्टवरून हा बघा पब्लिक ब्रिज उतरलात की ते आहे कैलास लस्सी आणि याची इथेच आहे U2 burger, U2 burger आणि ते रवींद्र झेंडे आणि किरण झेंडे. चला इथे आता आपण आज जाऊया. इथे बघ, इथे cake वगैरे ठेवलेले आहेत, cake आणि pestry वगैरे. बट ह्याची आपण एक अलग व्हिडिओ केली आहे U2 cake शॉपची, तिथे एकावर एक cake फ्री आहेत. ते तुम्ही व्हिडिओ नसेल ना पाहिला तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ठेवली आहे, तिकडे तुम्ही नक्की व्हिजिट करा. इथे कोणते आहे बघा, आता हा cake घेतला 400 रुपयाचा, तर आता कुठलाही 400 रुपयाचा तुम्हाला cake त्यावर भेटेल. इसका प्राइस क्या है?
30 रुपीज़ एक पीस, ये 50, ये भी 50, ये सब 50.
सिंगल पीस 50 ना? और वो birthday के लिए है क्या स्पेशल? और ये पीछे फ्लावर्स रखा है वो?
वो भी 50.
अच्छा, ये भी 50.
ये भी 45 भी 50.
ये 45.
50.
अच्छा, 50, सब 50 है मतलब इधर.
150 ग्राम.
150 ग्रॅम, ओके. हे 150 ग्रॅम आहे आणि एकावर एक फ्री आहे 100 रुपयाला. इथे एक सगळे टोपी कॅप वगैरे ठेवले आहेत, birthday चे रॅपर्स, फ्लावर्स ठेवले आहेत 50 रुपयाला. आणि इथे हा तो बार उडवायचा तो birthday ला वगैरे, तो 50 रुपये तो पण. ते असे केकच आहे. हे जागा थोडीशी कंजेस्टेडच येते. आणि इथे हे बघा, buy 1 get 1 free आहे. तर काय काय बघा, आलू टिक्की बर्गर आहे 79चा, Veg burger classic, हरभरा Veg बर्गर आहे, शेजवान बर्गर, मेक्सिकन, हे सगळे बर्गर आहेत आणि एकावर एक फ्री. आणि जर तुम्हाला सिंगल बर्गर घेतला तर 40% ऑफ पण आहे. सोबतच इथे बाजूला असे लावलेले आहेत Veg combo offer 69 रुपयाला आहे, 89चा आहे बर्गर आणि हा पण 69.
आणि आता इकडे हे मेन आहे, हे बघा, buy 1 get 1 free, slice, softy आहे, कोल्ड coffee, सॉफ्ट ड्रिंक, हे सगळे तिथे प्राईस पण लिहिलेले आहेत आणि एकावर एक फ्री आहेत. इथे पण सगळे 79, classic burger, Schezwan burger वगैरे. आणि इथे त्यासोबतच एक 99ला हॅपी मील्स आहे. त्या हॅपी मील्समध्ये Veg आलू टिक्की, फ्राईज आणि कोल्ड coffee येते. आणि इथे Mexican twist burger 99, cheesy delight आणि सोबतच पनीर आहे. Only single burger 40% off. इतके सगळे बर्गर आपल्याला एका ठिकाणी भेटेल. आणि एक बरं आहे की एकावर एक फ्री आहे, म्हणजे आपण जर दोघं आलो ना तर अर्धे अर्धे पैसेच काढून त्या किमतीत आपण खाऊ शकतो. आता आम्ही इथे मॅक्सिकन ट्विस्ट बर्गर 99ला दोन भेटणार आहेत, ते आम्ही ट्राय करतो आहे. आणि दुसरा कुठला?
Classic veg.
दुसरा हा क्लासिक Veg पनीर सेकंडवाला आहे तो 79. हे दोन आता ट्राय करतो आहे. आणि ते दादा ते पण बोलले की मॅक्सिकन ट्विस्ट बर्गर इथे जास्त सेल होतो, त्यामुळे आता तो ट्राय करतो आहे. इकडे आपण एवढे offer बघितलेत ना, यासोबत इथे दोन combo offer पण आहेत. Veg aloo tikki burger plus cold coffee किंवा फ्राय 69, दोघांपैकी एकच घ्यायचं आहे. आणि ते 89मध्ये बर्गर आहे, हरभरा मॅक्सिकन किंवा शेजवान आणि coffee किंवा बर्गर फ्राईज घ्यायचे आहेत 89मध्ये.
एक उधर पाय लागतो ना समोरच्याला तर कळतं. याच्यात coffee येत असते, तिथे coffee देत नाही.
चला, फायनली आपली ऑर्डर आली इथे.
इसमें से कौन सा दो वो है अलग वाला? ये अलग है, ये अलग है.
ते ऑर्डर झाली आहे ना, इथे जागा खूपच कंजेस्टेड आहे. म्हणजे हे बघा, फक्त 3 चेअर आणि ते हे. पण संध्याकाळी इथे खूप गर्दी असते असं मला सानिकाने सांगितलं आहे, कारण तिकडे येते अशी कधी रँडम dadar ला ना इकडनंच का ते पार्सल घेऊन येते. त्यामुळे इथे हे बघा, गर्दी, बसायला खूप कमी आहे जागा, पण पार्सल आपण घेऊन जाऊ शकतो. ते आपली ऑर्डर झालीच आहे. हे बघा, सीट अरेंज करतोय आणि आता खायला घेऊ आम्ही. टेस्ट मस्त आहे.
कितने तीन ही चाहिए अंकल.
कोणता या? ओके.
Classic veg.
मैंने उसको क्या बोला, देखो
हा ठीक आहे, पण मॅक्सिकन भारी होता.
ह्याच्यापेक्षा मॅक्सिकन कडक आहे.
मॅक्सिकन भारी आहे.
ओके.
चला या खायला तुम्ही पण आता. कसं रे,
एक नंबर.
कुठला आवडला, मॅक्सिकन की क्लासिक?
मॅक्सिकन.
हां, मॅक्सिकन खरंच चांगला आहे. क्लासिक Veg बर्गरमध्ये ना मला फक्त ते कोबी होता म्हणून आवडला आणि त्याची टेस्ट पण थोडी वेगळी आहे. पण मॅक्सिकन आहे ना थोडा क्रंची पण आहे, मस्त वाटली टेस्ट पण. मैंने आप मैक्सिकन बर्गर ट्राई किया, सही में मस्त था, एक नंबर था.
कैसा था सर? अच्छा था ना?
हाँ, आपने सजेस्ट किया था वही अच्छा था.
शेजवान भी अच्छा, सब बर्गर अच्छे हैं।
हाँ, पर मैक्सिकन में आपने बताया था वो ट्राई किया, वो मस्त था.
वो थोड़ा स्पेशल।
हाँ, आपल्या शॉपचं टायमिंग काय आहे?
10:30 मॉर्निंग,
आणि संध्याकाळी बंद, रात्री बंद कधी असतो?
11:30
सर्व दिवस चालू असतं?
every day.
अच्छा, आणि ते Veg आणि नॉनव्हेज कसं आहे?
Pure veg है सर, Non veg, pure veg.
Pure veg, non-veg नाही? अच्छा, ठीक आहे. मला इथे मॅक्सिकन बर्गर आवडला. आता माझ्या घरच्यांना पण मी घेऊन जातो आहे. मला 2 मॅक्सिकन बर्गर दे.
सांगितलं का नाही पप्पाने तुला?
तर मित्रांनो, आता आपण U2 burger शॉपमधून बाहेर आलो आहे. इकडे आम्ही 2 ट्राय केले होते. एक होता क्लासिक, जो आमची चॉईस होती, तो एवढा खास नव्हता, पण त्याने जो मोस्ट सेल असा मेक्सिकन बर्गर सांगितला होता ना, फुल भारी होता. थोडा स्पायसी होता, पण त्याची टेस्ट मस्त होता आणि क्रंची पण होता. आणि तिकडे बसायचा बोला तर जागा थोडी कंजेस्टेड आहे, मग तिकडे मॅक्झिमम लोकं ते पार्सल घेऊनच निघतात. आता आम्ही पण तिकडे आता मॅक्सिकन इतका आवडला ना, आम्ही दोघांनी पण हे बघ तसं पार्सल घेऊन आलो आहे. चला, ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.